केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर. संभाजीनगरमध्ये जाहीर सभा, अकोला आणि जळगावमध्ये बैठकांचं सत्र, तर रात्री मुंबईतील बैठकीत युतीच्या जागा वाटपावर खलबतं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची आजपासून दोन दिवस मॅरेथॉन बैठक. लोकसभेच्या सतरा मतदारसंघाचा घेणार आढावा. दहा जागांसाठी अजितदादा गट आग्रही. महाविकास आघाडीतील कोल्हापूर मतदारसंघाचा तिढा सुटला. काँग्रेसकडून शाहू महाराजांना उमेदवारी, तर कोल्हापूरच्या बदल्यात ठाकरेंच्या शिवसेनेला सांगलीची जागा. आज महाराष्ट्र काँग्रेसच्या कोअर कमिटीची बैठक. दादरमधील टिळक भवनात बैठकांचं आयोजन. लोकसभा निवडणुकीचा मतदारसंघ निहाय आढावा घेतला जाणार. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंचे राज्यभरात दौरे सुरू. आज बीड जिल्ह्यातील चार गावांना भेट देणार, तर बीडमधील आत्महत्याग्रस्त कुटुंबियांचीही घेणार सांत्वनपर भेट. पुण्यातील कात्रज प्राणी संग्रहालयातील बिबट्या पसार. बारा तासापासून शोध सुरू. प्रशासनाचा गलथान कारभार समोर. ओडिसातील जगन्नाथपुरी मंदिरात घुसले बांगलादेशी. सिंहद्वार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ओडिसा पोलिसांकडून नऊ जणांना अटक.